नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं G B M academy आपल्या यूट्यूब चॅनलवर. सप्टेंबर महिन्याच्या चालू घडामोडीचा हा आपला दहावा व्हिडिओ आहे. मागचे व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तर त्यामध्ये तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आज आपण सप्टेंबर महिन्याचे आजचे जे अतिशय महत्त्वाचे असे दहा प्रश्न आहेत तर ते आपण बघणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चला तर मित्रांनो, प्रश्नांना सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला बघा, पाचवी जागतिक सागवान परिषद सतरा ते वीस सप्टेंबर दरम्यान कोठे आयोजित करण्यात आली? पर्याय काय आहेत बघा, महाराष्ट्र, केरळ, कर्नाटक, तामिळनाडू. आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी, केरळ. प्रश्न क्रमांक दुसरा, महिला बचत गट सदस्यांना ओळखपत्र देणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? पर्याय काय आहेत? उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, तामिळनाडू, आंध्र प्रदेश. आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी, तामिळनाडू. प्रश्न क्रमांक तिसरा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? पर्याय काय आहेत? डॉक्टर सुवर्णा खरात, सौरभ कटियार, रजनीश सेठ, किशोर दत्तात्रय राजे निंबाळकर. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय बी, सौरभ कटियार. तर ते आता सध्या मुंबईचे उपजिल्हाधिकारी पण आहेत, हे पण इथं लक्षात ठेवा. दुसरा महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, पर्याय सी बघा, रजनीश सेठ हे जे आहेत ते महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे सध्याचे अध्यक्ष आहेत, हे पण इथं तुम्ही नोट करून ठेवा. प्रश्न क्रमांक चौथा, आशियातील पहिल्या महिला रेल्वे चालक सुरेखा यादव या कोणत्या जिल्ह्यातील आहेत? पर्याय काय आहेत? कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सातारा. आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय डी, सातारा. तर मित्रांनो, आशियातील पहिल्या महिला रेल्वे चालक सुरेखा यादव या आपल्या सातारा जिल्ह्यामधल्या आहेत आणि त्या आता नुकत्याच छत्तीस वर्ष रेल्वेमध्ये सेवा करून निवृत्त झालेल्या आहेत, हे पण इथं लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक पाचवा, टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक विकेट घेणारा पहिला भारतीय खेळाडू कोण ठरला आहे? पर्याय बघा, जसप्रीत बुमराह, अर्शदीप सिंग, भुवनेश्वर कुमार, युजवेंद्र चहल. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी, अर्शदीप सिंग. तर मित्रांनो, टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक म्हणजे शंभर विकेट घेणारा अर्शदीप सिंग हा पहिला भारतीय खेळाडू ठरलेला आहे. प्रश्न क्रमांक सहावा, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते पी एम मित्र पार्कचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले? पर्याय काय आहेत? मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड. आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय ए, मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक सातवा, युनेस्कोने दोन हजार पंचवीसमध्ये भारतातील किती नैसर्गिक स्थळांचा समावेश तात्पुरत्या वारसा यादीत केला आहे? पर्याय काय बघा, दहा, सात, पाच, बारा.
आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी सात. प्रश्न क्रमांक आठवा, मल्याळम अभिनेते मोहनलाल यांना दोन हजार तेवीसचा कितवा दादासाहेब फाळके पुरस्कार मिळाला आहे? पर्याय काय आहेत? पंचावन्नावा, त्रेपन्नावा, चोपन्नावा, छप्पन्नावा. आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय ए पंचावन्नावा. प्रश्न क्रमांक नववा, एक दिवसीय क्रिकेटमध्ये सर्वात जलद शतक करणारी भारतीय खेळाडू कोण ठरली आहे? पर्याय काय आहेत बघा, हरमनप्रीत कौर, स्मृती मानधना, मिताली राज, प्रिया पुनिया. आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी स्मृती मानधना. आणि आपला प्रश्न शेवटचा, प्रश्न क्रमांक दहावा बघा, कोणत्या राज्यातील धोरडो या गावाला भारताचे नवीन सौर गाव म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी समर्पित केले आहे? पर्याय काय आहेत बघा, महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, बिहार. आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी गुजरात. तर मित्रांनो, गुजरात राज्यामधलं धोरडो या गावाला भारताचं नवीन सौरगाव म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी समर्पित केलेलं आहे. आणि हे जे धोरडो हे जे गाव आहे ते गुजरात राज्यामधलं चौथं सोलर गाव आहे, हे पण इथं तुम्ही लक्षात ठेवा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.